Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात जे एन न्यूज. पाहूया सविस्तर बातमी. जत प्रतिनिधी. जतच्या दलित मुलीचे कर्नाटकमधून अपहरण व शारीरिक शोषणाचा धक्कादायक प्रकार. महिला व मुलीवर अत्याचार करणाऱ्यावर कडक कारवाई करा, सुशील कांबळे. जत प्रतिनिधी. तेवीस दोन दोन हजार पंचवीस वार रविवार पहाटे तीन वाजता वनवाडगाव, तिकोटा तालुका, जिल्हा विजापूर या ठिकाणी ऊस तोडीसाठी आई वडिलांसोबत गेलेल्या एका दलित समाजाच्या एका मुलीचे राहणार जत अपहरण केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. त्या पीडित मुलीला महाराष्ट्राच्या हद्दीत तिला तीन ते चार दिवस नेऊन त्यापैकी एक दिवस सोनंद व दोन ते तीन दिवस तेलसंद गाव पेठ वडगाव येथील एकाच्या घरी तिच्यावर वारंवार शारीरिक शोषण करून तिला तिच्या राहत्या घरी जत येथे रस्त्यावर सोडून दिले असे निदर्शनास आले. जत पोलीस ठाण्यात याविरोधात गुन्हा दाखल करून पुढील तपासासाठी वैद्यकीय चाचणी सांगली गव्हर्नमेंट हॉस्पिटल येथे घेऊन जाण्यात आले आहे. करजगी येथील प्रकरण ताजे असताना आणखी एक धक्कादायक प्रकार घडल्यामुळे जत तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. जत तालुक्यात महिला व मुलींच्या अत्याचारामध्ये दिवसेंदिवस वाढ होत चालला आहे. या अत्याचार करणाऱ्यांना नराधमास कठोर कारवाई केली पाहिजे अशी मागणी युवा नेते सुशील कांबळे यांनी केली आहे. सुशील कांबळे म्हणाले की कायद्यापेक्षा कोणी मोठा नसून राजकीय पुढारी असो, गुंडा असो, हे कायद्यापेक्षा सर्व छोटे आहेत. अत्याचारमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. विशेषतः दलित महिला मुलीवर अत्याचारमध्ये वाढ होताना दिसत आहे. हे सर्व प्रकार थांबले पाहिजेत, अशावर कठोर कारवाई करावी अशी मागणी युवा नेते सुशील कांबळे यांनी केली आहे.
त्या गोष्टीवरती माती टाकून ते गोष्टीचं मग ती गोष्ट पुढे आणत नाही आहेत. काही लोकांवरती दडपण आणलं जातंय, काही लोकांना दम देऊन ह्या गोष्टी दाबल्या जात आहेत. तर ह्या गोष्टी दबल्या जाऊ नयेत. जिथं जिथं गुन्हा घडत असेल, जिथं जिथं अशा महिलांवरनी मुलींवरनी अत्याचार होत असेल त्या लोकांनी अगदी धाडशीनं पुढे येणं गरजेचं आहे. कारण याच्या पाठीमागचं असं आहे की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार आहे. आणि तुम्हाला कुठल्या गोष्टीची, कुठल्या दादाची, कुठल्या नेत्याची जर करता कोणी दम देऊन भीती घालून तुम्हाला थांबवत असेल तर तुम्ही सरळ सरळपणे माझ्याकडे या, मी आहे, तुम्हाला योग्य ते न्याय कसा मिळत नाही ते आम्ही बघतो. कायद्यापेक्षा कोणीही मोठा नाही आहे. सगळेजण कायद्याच्या पुढं अगदी झिरो आहेत. कोणी किती जरी मोठा नेता असला.